Solapur, Osmanabad, Beed, Nanded, Jalna, मराठवाड्यातल्या बहुतेक सगळ्या भागामध्ये प्रचंड अतिवृष्टी झाली आहे आणि त्या अतिवृष्टीमुळे शेतकरी पूर्णपणाने उद्ध्वस्त झालेला आहे. ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना भेटायला जाऊ, शेतकरी अत्यंत निराशेने या प्रचंड मोठ्या आघाताला आज तोंड कसं द्यायचं या प्रश्नात आहे. शेतकऱ्यांची अपेक्षा आहे की सरकारने तातडीने आता लगेच मदत करावी. सगळ्या भागामध्ये जिथं जिथं शेतकऱ्यांना आम्ही भेटलो जाऊन, त्यावेळी त्या सर्व ठिकाणी शेतकऱ्यांनी ठोस आता मदत व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली. NDRFचे नॉर्म्सपेक्षा पुढं जाऊन आता यावेळी शेतकऱ्याला मदत करणं क्रमप्राप्त आहे. आम्ही सरकारला विनंती करतो, आग्रह करतो की सरकारने देखील नेहमीच्या पद्धतीपेक्षा पण पुढं जाऊन, ही काही सामान्य अतिवृष्टी झालेली नाही. या अतिवृष्टीचा परिणाम बहुतेक सगळ्या मराठवाडा धुवून जाण्यात गेलेला आहे. गावाच्या गावं पाण्याने वेढलेली आहेत. पूर्णपणाने जनावरांचं नुकसान आहे. जनावरं वाहून गेलेली आहेत. जनावरं दाव्याला बांधलेली होती ती जागेवरच मृत्युमुखी पडलेली आहेत. शेळ्या मेंढऱ्या वाहून गेलेल्या आहेत. कोंबड्यांचं नुकसान झालेलं आहे. शेतात काही राहिलेलं नाही. घरामध्ये देखील पाणी शिरल्यामुळं घरातली सगळी संपत्ती, सगळी साधनं सगळी नादुरुस्त आणि वाहून गेलेली आहेत. अनेकांची भांडी वाहून गेलेली आहेत. पहाटे 4-5 वाजता पाणी काही लोकांच्या घरात शिरलं. मुलं आणि घरातले कुटुंबीय एवढ्यांनाच बाहेर काढता आलं, बाकीचे सगळं घर वाहून गेलेलं आहे. अशी आज मोठी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि म्हणून सरकारने थोडंसं चार पावलं पुढं नेहमीपेक्षा आलं पाहिजे आणि मराठवाड्यातल्या या अतिवृष्टीच्या या प्रसंगाला शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे. आमची मागणी आहे सरकारकडून की प्रति एकर सरकारने 50,000 रुपये तातडीनं द्यावेत. त्यासाठी जर सरकारला हप्ते पाहिजे असतील तर किमान 25,000 रुपये हे ताबडतोब सरकारने शेतकऱ्यांना दिले पाहिजेत आणि प्रति एकर हे आकडे असावेत. प्रति हेक्टरी ही आता भाषा बदलणं आवश्यक आहे, कारण सरकार सामान्य शेतकरी हा एकरात आहे, हेक्टरमध्ये नाही, हे आता लक्षात घ्यावं, कारण शेतकरी लहान शेतकरी आहे हा सगळा. दुसऱ्या बाजूने ज्या ठिकाणी जमिनी खरवडून गेलेल्या आहेत तिथं NDRFच्या नॉर्मप्रमाणे त्याच्या हातात काहीच मिळत नाही, 5, 7, 8 हजार रुपये मिळतात. आमची मागणी आहे की जमिनी ज्या ठिकाणी खरवडून गेल्या, विशेषतः नदी पात्राला लागून असणाऱ्या जमिनी, त्यांना संरक्षक भिंत बांधून त्यांच्या जमिनी पुन्हा भरून द्याव्यात. त्यापेक्षा पलीकडे जाऊन आणखीन कुठं जमिनी खरवडून गेल्या असतील तर त्यांना 30,000 रुपये प्रति एकरी नुकसान भरपाई सरकारने ताबडतोब द्यावी. जनावरांच्या किमती आता एवढ्या वाढलेल्या आहेत की लाख, 1,10,000, 1,20,000 रुपये चांगली जनावरं मिळतात. त्यामुळं सरकारला आम्ही म्हणत नाही की 1,20,000 रुपये द्या, पण किमान सरकारने 60-70 हजार रुपये तरी गाई म्हैशी ज्या वाहून गेलेल्या आहेत त्यांची नुकसान भरपाई जी बाजारभाव आहे त्याच्या किमान 60-70% तरी रक्कम ही शेतकऱ्यांना ताबडतोबीनं द्यावी. शेळ्या मेंढ्यांच्यासाठी 10,000 रुपये द्यावेत. हे मी यासाठी सांगतोय की आता हा शेतकरी आत्ता जर बसला तर तो पुन्हा पुढची 3-4 वर्षे उठणार नाही. राज्य सरकारचं देखील उत्पन्न त्याच्यावर त्याचा परिणाम होईल. हा शेतकरी जगला पाहिजे आणि पुन्हा तो शेतीच्या कामाला लागला पाहिजे. आम्ही सतत गेले वर्ष दीड वर्ष मागणी करतोय की कर्जमाफी करा. आज सरकार आम्हाला नेहमी मागचे 10 महिने उत्तर देत आले की आम्ही योग्य वेळी कर्जमाफी करू. आता मी राजकीय काहीच भाष्य करत नाही. आमची मागणी आहे की योग्य वेळ ह्याच्यापेक्षा पलीकडे जाऊन कुठली असेल, याच्यापेक्षा पलीकडे जाऊन दुसरी कुठलीही योग्य वेळ असणार नाही आणि म्हणून संपूर्ण कर्जमाफी सरकारने महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना द्यावी अशी आमची सरकारकडे मागणी आहे. असं आहे की राज्य सरकारची परिस्थिती अडचणीत असली का नाही हे मला माहीत नाही. साधारणपणे कार्यक्रमाला होणारे खर्च, इव्हेंट्स, रोषणाई आणि सगळे प्रकार बघितले तर सरकारकडे भरपूर पैसे आहेत. सरकारकडे पैसे नाहीत असं आम्हाला म्हणण्याचं आता धाडस होत नाही, कारण एकेका याच्यात एवढी पैसे खर्च करायची आग्रह आहे सरकारचा. सरकारला इच्छा आहे, सरकारकडे पैसे एवढे आहेत की सरकारला खर्च कुठे करू आणि कुठं नाही असं होतंय, असं इम्प्रेशन जनरली आहे. तिजोरीत काय आहे ते माझ्यापेक्षा राज्याच्या अर्थमंत्री महोदयांना जास्त माहिती. पण आता सरकारने स्वतःची परिस्थिती न सांगता जो मायबाप, आपण काय म्हणतो, सरकार हे मायबाप आहे, त्यामुळे मायबापांनी मुलांना असं सांगून चालतं का की माझा पगार झालेला नाही, जेवण उद्या जेव, आज तू पावसाने भिजलेला आहेस, कपडे आत्ता नवीन मला आणायचे नाही आहेत, तू आता तेच कपडे वाळव, असं मुलं ऐकत नाहीत. मायबाप सरकार आहे तर मायबाप सरकारने कुठल्याही अडचणी न सांगता केंद्र सरकारकडे जाऊन मदत मागणे, त्यांच्याकडून मदत आणणे, राज्य सरकारने स्वतःचे बाकीचे खर्च थोडेसे बाजूला ठेवून यात खर्च करणे, हे शेवटी आपला शेतकरी हाच आपला कणा आहे आणि त्याला विसरता येणार नाही असं मला वाटतं. नाही, आता असं आहे की याच्यावर कशावरही मला भाष्य करायचं नाही. का नाही करायचं तर त्यांनी राजकारण करतो असा आरोप होण्याची शक्यता आहे. ते काय त्यांची कुणाची काय विधानं असतील ती असू देत, आमचं सगळं लक्ष हे विचलित होता कामा नये. आमचं उद्दिष्ट आहे शेतकऱ्यांना मदत मिळवून देणं. आम्हाला कोण काय भाष्य केलं, कोणी कुठे काय कॉमेंट केले ह्याच्यावर आम्हाला काहीच बोलायचं नाही. आमचं म्हणणं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तुम्ही ताबडतोब मदत द्या आणि किमान 25,000 रुपयाचा पहिला हप्ता हा शेतकऱ्यांच्या पदरी या आठवड्यात 10 दिवसात पडला पाहिजे. 2,000 आणि 3,000 आणि 4,000 रुपये द्यायला तुम्ही गेला तर मला असं वाटतं की ही शेतकऱ्यांची थट्टा होईल आणि ती टाळावी सरकारने, आणि सरकारने आता थोडासा मनाचा मोठेपणा दाखवून हे पैसे द्यावे. हो,
त्याच्या आधी मुंबईत काहीतरी सूचना केली त्यांनी.
त्यामध्ये PM care fund हा काही सरकारचा नाही आहे, ती खाजगी ट्रस्टची व्यवस्था दिसते. आणि जेव्हा कोरोनाच्या काळात पैसे गोळा झाले त्यावेळी असं दाखवण्यात आलं, भासवण्यात आलं की हा सरकारी ट्रस्ट आहे आणि मुख्यमंत्री निधीच्या ऐवजी PM केअरमध्ये तुम्ही पैसे द्या, असं आव्हान काही राज्यातल्या प्रमुख नेत्यांनी केलेलं होतं.
मुख्यमंत्र्यांनी आव्हान केलं होतं द्या इकडे सीएम फंडात देण्याऐवजी केअर
आता संधी आहे PM केअरने महाराष्ट्राला 20,000 कोटी रुपये देण्याची, आणि ह्याच्यापेक्षा कदाचित जास्त पैसे त्यांनी गोळा केलेले आहेत, त्यामुळं PM केअरमधूनही आपल्याला पैसे मिळू शकतात. मुख्यमंत्री सहाय्यता निधी समजू शकतो मी, पण PM care हा देशाचा फंड आहे, त्यामुळे त्यातनं 15-20 हजार कोटी रुपये जर मिळत असतील तर त्या ज्यांनी ज्यांनी त्या PM केअरची वकिली केली महाराष्ट्रात त्यांनी आता तिकडून जाऊन पैसे आणले पाहिजेत अशी आमची विनंती आहे.
22ला गेलं.
19ला सरकार ज्यावेळी आलं त्यावेळी मुख्यमंत्री आणि 6 मंत्री असं पहिल्यांदा एक महिना सव्वा महिना रचना होती. त्या पहिल्या आठवड्यातच दिलेल्या आश्वासनाप्रमाणे पहिल्या आठवड्यातच आमचा निर्णय आम्ही घेतला की मला वाटतं दुसरी कॅबिनेट मीटिंग असेल की कर्जमाफी करायची, आणि कर्जमाफीची अंमलबजावणी केली. हजारो कोटी रुपये, माझ्याकडे आता आकडेवारी नाही आहे, पण हजारो कोटी रुपये त्यात आम्हाला खर्च करावे लागले. आणि त्यावेळी अर्थ विभागाचा चार्ज त्या पहिल्या महिन्यात माझ्याकडेच होता, त्यामुळे त्या पैशाची व्यवस्था करणं आणि ते पैसे देणं याच्यासाठी आमच्या त्यावेळच्या सरकारने बराच पुढाकार घेतला. आता अपेक्षा आहे की कर्जमाफी पुन्हा करावी, कारण आश्वासन काही पक्षांनी महाराष्ट्रात निवडणुकीत आश्वासन दिलेलं आहे आणि ते आश्वासन पूर्ण करायचं कधी, ते 29च्या आधी, मताच्या आधी 10 महिने करणं योग्य नाही. आता करावं, कारण ह्याच्यापेक्षा जास्त योग्य वेळ नाही आहे आता.
तो आकडा जास्त नसेल असं, कारण तुम्ही दिल्यानंतर फार वर्ष झालेले नाहीत असं माझा विचार.
किती असू किती
हां, बरोबर आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे की एवढी मोठ्या प्रमाणात एकदा कर्जमाफी झाल्यावर दुसरी कर्जमाफी करताना सरकारवर जास्त बोजा येणार नाही अशी आमची समजूत आहे.
तो आकडा फार मोठा नसणार.
मी जसं फिरतोय तशी मदत मागे येते.
मोठं केंद्र आपण
आता सोलापूर जिल्ह्यात गेली,
आम्हाला कोल्हापुरातून सतीश पाटलाकडून ट्रक येते असे समजतंय, तर तुम्ही इकडे आलात, तुमच्या बरोबर काही असं
उस्मानाबाद जिल्ह्यात हो
येतंय म्हणताय ते मार्गात.
बरोबर येऊन वाटप करण्याचा शो मी नाही करणार.
नाही, ठीक आहे.
मागं आमचे कार्यकर्ते मागून येत आहेत.
निवडणुकीतलं वेगळं आहे.
मेहबूबला त्यांनी संपर्क साधला आहे, जिल्हा अध्यक्षांना ते संपर्क साधतील. उस्मानाबादला आज सकाळी वाटप एका दोन गावात होतं आहे. सोलापूरच्या 2 ठिकाणी 3 ठिकाणी वाटप झालं. ते चालू आहे ते काम.
आमच्याकडे एक गाडी आली
फक्त आम्ही हा प्रसंग मदतीचा आहे. ठीक आहे, मी त्याच्यावर काय बोलायला पाहिजे? मी त्या बँकेचा संचालक नाही आहे, मी त्या बँकेत काम करत नाही आहे, त्यामुळे काय ते असेल ते असेल ना, काय त्याला त्याबद्दल मी बोलण्याची काय, मला माझं लक्ष हे आता पूरहानीचा काळ जे अतिवृष्टी आहे त्याच्यासाठी मी लक्ष केंद्रित करतोय. बाकीच्या गोष्टी राजकारणात शेवटी राज्यात काय चाललंय आणि तुम्ही काय करताय हे जनताच विचारेल ना. ठीक आहे, असं व्हायला नको पाहिजे होतं. शेवटी अशा आता 24 तास सगळ्यांनी याच्यात झोकून काम केलं पाहिजे, मग तलाठ्यापासून कलेक्टरपर्यंत. त्यामुळे अशा गोष्टीला वेळ वाया घालवणे योग्य नाही असं मला वाटतं.
शेतकऱ्यांना.
काल जे ज्या ज्या ठिकाणी गेलो तिथं कुठेही मदत आलेली नव्हती, उलट वेगवेगळी उत्तरं त्यांना मिळाली. त्यामुळं त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये मदत शेतकऱ्यांना अजून पोचलेली नाही. आणि खरं म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी मदत सुरू झाली पाहिजे होती. पाणी सगळ्या शेतात, शिवारात आणि गावात शिरलेलं आहे. ज्या ठिकाणी गाव एखाद्या वेळी पार्शली झालं असेल पण शिवारात सगळं पूर्ण गावच्या गाव बुडलेलं आहे, तिथं पंचनामा करणं योग्य नाही. आणि कोणतं पीक होतं याची चौकशी करण्यात काय अर्थ नाही. आपल्याला शेतकऱ्याला मदत करायची आहे या उदात्त भावनेने सरकारने पावलं टाकली. बऱ्याच ठिकाणी काय थोडंसं वॉर्निंग दिली असती, लोक घराच्या बाहेरही पडली असती. हा अचानक घाला घालण्यात आलेला आहे आणि निसर्गाची एवढी मोठी संकट आल्यावर मला वाटतं की आता मी एक दोन ठिकाणी काल गेलेलो, नदीच्या जमिनीच्या जमिनी खरवडून गेलेल्या आहेत. नदीच्या पात्राच्या शेजारी असणाऱ्या 2-2, 4-4, 5-5 एकर मळ्या निघून गेलेल्या आहेत. त्यामुळं जमीनच गेली ना. म्हणजे आपण नुकसान भरपाई देतो पण जमीन करायला पुढे साधनच राहिलेलं नाही. नाही, आता ते आले आहेत, जरा कडक शिस्त लावतील अशी सगळ्यांचीच अपेक्षा आहे. त्यामुळं हळूहळू या सुधारणा दिसाव्यात. आत्ता अलीकडेच 5-6 महिने झाले मला वाटतं ते पालकमंत्री झालेत. हळूहळू त्यांना तुमच्या सगळ्यांचा अभ्यास झाल्यावर ते योग्य पावलं टाकतील असा विश्वास आहे. व्हायला पाहिजे ना.
आमचा कशासाठी आता?
झाला पाहिजे. तुम्ही बीडमधलेच आहेत.
तुम्ही कायम त्यांच्यासोबत आहे, तुमचा फार अभ्यास आहे, त्यामुळे तुम्ही सांगा.
कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, आमचा अभ्यास कशासाठी करायचा आहे?
नाही नाही, तुमचा अभ्यास म्हणजे बीडला कुठल्या तालुक्यात काय आहे, काय केलं पाहिजे, कोणत्या सुधारणा केल्या पाहिजेत. आणि शेवटी आत्ता सुरुवात केली आहे, त्यांच्यावर अन्याय करणं आवश्यक आहे असं मला वाटत नाही. बघू काय होतं. आणि आमची अपेक्षा आहे की कडक प्रशासन, पारदर्शी प्रशासन आणि खरं प्रशासन हे जिल्ह्यात त्यांच्या अंडर यावं. फक्त त्यांनी वारंवार यायला लागेल. ह्या दुरुस्त्या आणि सुधारणा करायच्या असतील तर किमान 10-12 दिवसांनी एक चक्कर मारली पाहिजे. हे मी जे मागण्या केल्यात ना त्याला अनुसरूनच आहे या ज्या मागण्या आहेत. आणि सांगली कोल्हापूरला जी ट्रीटमेंट दिली तीच ट्रीटमेंट इथं द्यायला काहीच हरकत नाही असं आमची मागणीच आहे. हां, ते ट्रिगर काढण्याचं काम आता काय झालं आहे, पूर्वी 1 रुपयात पीक विमा या सरकारने घोषणा केली, ते संपूर्ण फ्लॉप झालं. कृषी मंत्र्यांनी काय विधानमध्ये केलं ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर आता पीक विम्याच्या बाबतीत नव्यानं पीक विम्याच्या ज्या पद्धती सुरू केल्या त्यात अनेक ट्रिगर त्यांनी काढून टाकलेले आहेत. मग त्या प्रीमियम भरणारा शेतकरी मागं जायला लागला. प्रीमियम भरणारा शेतकरी जो आहे त्याने तो पैसे भरायचे, ते भरायचे ते त्याला संरक्षणाचं पूर्ण कवच मिळालं पाहिजे. आणि तुम्ही जर तापमान 22 डिग्रीच्या खाली गेलं तर नाही, 35 डिग्रीच्या वर गेलं तर नाही, अशी काय जी काय काय असतं असे ट्रिगर केलेले आहेत काही की जे द्राक्षाच्या बागेला, डाळिंबाच्या बागेला, इतर पिकांना त्या ट्रिगरचा काही उपयोग होत नाही, केळीच्या बागांना. म्हणून सरकारने शेतकऱ्यांचे आता असे संकट आलं तर त्याच्यात 25 मिलीमीटर पाऊस सलग 3 दिवस झाला तरच मदत मिळणार अशी एक ट्रिगर होता मागच्या 2 वर्षापूर्वी. 25 मिलीमीटरचा एखाद्या दिवशी जरी 22 मिलीमीटर झाला तरी त्याला नुकसान भरपाई नाही. असे ट्रिगर असतील ट्रिकी तर मला वाटतं की नुकसान झाड पूर्णपणाने केळीचं बाग आहे, केळीची बाग, द्राक्षाची बाग पूर्ण उद्ध्वस्त झाली आहे, तर त्याला पूर्ण त्यांनी गुंतवणूक जी केलेली आहे ती सगळी मिळावी अशी इन्शुरन्स पाहिजे. म्हणून आता सरकारने इन्शुरन्स कंपनीचा पत्ता न सांगता सरकारने स्वतःच्या खिशातून हे पैसे द्यावे. इन्शुरन्सच्या कंपनीबरोबर जे करार होतात त्यामध्ये हे ट्रिगर जे आहेत त्या ट्रिगरच्याबद्दल त्या त्या शेतकऱ्यांची कमिटी करावी. मग डाळिंबाची असतील, द्राक्षाची असतील, सोयाबीनचे असतील, जे जे कापसाचे असतील, जे जे शेतकरी मोठ्या प्रमाणात बागायत पिकं घेतात त्या सगळ्यांच्या कमिट्या करून त्यांचे सल्ले घ्यावेत आणि मग त्यातून कृषी मंत्र्यांनी पुढाकार घेऊन हे नवे ट्रिगर करून टेंडर काढावं आणि इन्शुरन्स कंपनीला बोलवावं. एखाद्या जातीने एकत्रित येऊन आपल्या समाजाला आरक्षण मिळवणं, मागणी करणं हे काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही. त्यांच्या त्या भावना असतात. पण राजकारणी लोकांनी जातीवर आणि समाजावर शक्यतो भाष्य करू नये. शेवटी मंत्रिमंडळात एखादी व्यक्ती असेल तर त्यांना सर्व समाज सारखा आहे. आपण शपथ घेतानाच शपथेतच ते सगळं आहे की मी सर्वांना समान लेखेन, कोणाकडेही वेगळ्या दृष्टीनं बघणार नाही. ते शपथ, मंत्र्यांची शपथ आहे, ती आपण वाचली तर आपल्या लक्षात येईल की सर्व जनता तुम्हाला समान आहे. कोणी कोणाची बाजू घेऊन काम करणं योग्य नाही, इष्ट नाही. त्यामुळे असे जर कोणी मंत्री भाष्य करत असतील तर ते शपथेला बाधा आणतायत असं मला असं आठवतं की पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या वेळी अशा समित्या ज्यावेळी झाल्या त्यावेळी सर्व समाज त्यात, समाजाचे मंत्री त्यात असायचे. हा पहिलाच प्रकार दिसतोय की दोन कमिट्या करण्यात आल्या आणि दोन समाजच मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांचे समाज बघून त्यांना कमिट्या देण्यात आल्या. हे फार धक्कादायक आहे. म्हणजे असं कधी महाराष्ट्रात नव्हतं. किमान सरकारमध्ये बसलेल्या मंत्र्यांनी आपले सगळे समाज विसरून सर्वांसाठी काम करायला पाहिजे. पण इथं वेगवेगळे समाज करण्याची जी पद्धत सुरू झाली आहे तीही अनिष्ट आहे. आणि महाराष्ट्राचं हे जे सगळे जाती धर्म एकोप्याने राहायचे त्याला तडा जाणार आहे असं मला वाटतं. माझं मत आहे की लगेच ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे आणि ओल्या दुष्काळाच्या नामप्रमाणे जी मदत मिळते त्याच्या ओव्हर अँड अबाव जाऊन मराठवाड्यातल्या संकटात पडलेल्या शेतकऱ्यांना ताबडतोब मदत व्हायला पाहिजे. आम्ही त्यासाठीच ही मागणी करतो की जरा भरीव स्वरूपात मदत करावी, कारण मराठवाड्याने एकतर आजपर्यंत दुष्काळाला तोंड दिलेलं आहे मराठवाड्याने प्रचंड मोठ्या प्रमाणात. आता थोडंसं काही ठिकाणी धरणं वगैरे काही कामं झालेली असली तरी आता अतिवृष्टी हे मागच्या काही वर्षात सतत येणारी संकट आहे आणि त्यामुळे सरकारने पूर्ण मदत मोठ्या प्रमाणात करावी अशी आमची मागणी आहे. मागच्या वेळी ज्या मदती केल्या त्या 3,000 4,000 रुपये एकरी किंवा हेक्टरी अशी मदत मिळालेली आहे. त्यामुळे मागच्या आता जून ते ऑगस्टमध्ये मदत करण्यात आली ती फार तुटपुंजी मदत आहे. त्या मदतीने शेतकऱ्यांना च्या तोंडांना पाणच पुसण्याचं काम झालं. मागच्या ह्याच्यात ती मदत झाली, माझ्याकडे आकडेवारी होती, ही आकडेवारी जर बघितली तर मदत फारच
700 काहीतरी.
अतिशय तोकडी मदत आहे असं मला वाटतं.
56 कोटी
बीडची 56 कोटी.
156 कोटी, मराठवाड्याची 700 कोटी, 2400 कोटी मागितले होते.
जून ते ऑगस्टपर्यंत 2141 कोटी रुपये वाटण्यात आले. प्रत्येक शेतकऱ्याला सरासरीने साधारणपणे एकरी 3483 रुपये वाटले. आता एवढी कमी मदत जर असेल तर शेतकरी आता नुकसान आपण बघतायच. मला वाटत नाही की जर मदत नाही झाली तर हा शेतकरी पुन्हा पुढचे 2-4 वर्ष उभारी धरेल. त्याचा परिणाम राज्याच्या शेती उत्पादनावर होईल. बाकीचे सगळे सायकल फार शेवटी लोकांच्या ग्रामीण भागात पैसे गेले तरच सरकारला देखील त्या प्रमाणात रहाटगाडगं चालू राहिलं तर त्याचा इनडायरेक्ट बेनिफिट मिळतात. अधिवेशनात ज्यांनी भाषणं करून पीक विम्याच्या घोटाळ्याबद्दल पोटतिडकीनं भाष्य केलं त्यांनी हा मुद्दा का सोडला हेच मला कळत नाही आहे. त्यांनी खरं म्हणजे हा मुद्दा सोडला नाही पाहिजे आणि त्यांनी जर मुद्दा त्यांना काही कारणानं हा मुद्दा धरता येत नसेल तर त्यांची अंतर्गत माहिती त्यांनी आम्हाला जर दिली तर आम्ही पुढच्या अधिवेशनात तो मुद्दा आणखीन पुढं नेऊ. पण पीक विम्याची सगळे जे काम झालं त्याची चौकशी झाली पाहिजे आणि असे पीक विम्यात तरी घोटाळे म्हणजे टाळूवरचं लोणी खाण्यातलाच प्रकार आहे हा, तर किमान असे तरी घोटाळे किमान होऊ नयेत अशी काळजी सरकारने घेतली पाहिजे. दोन गोष्टी आहेत. आपल्या प्रश्नाच्या पहिल्या भागाचं उत्तर असं आहे की मी जे बोललो ते महाराष्ट्रातल्या सर्वांना लागू आहे. आमच्या पक्षाचे वेगळे आणि दुसऱ्या पक्षाचे वेगळे असं नाही. मी कोणाचीच बाजू घेत नाही. शेवटी आपल्याला महाराष्ट्रातले मन एक संघ ठेवायचे आहेत. आता एखादी रास्त मागणी असेल, कोणी त्याला जाऊन पाठिंबा दिला तर त्याचा अर्थ त्या दुसऱ्या मागणीला त्यांचा विरोध आहे असं काढायची गरज नाही, अनलेस अँड अनटिल तो बोलत नाही तोपर्यंत. त्यामुळे असं गृहीत धरणं योग्य नाही की हा इकडे गेला म्हणजे ह्याचा विरोध आहे, पण त्याने उघडपणाने विरोध करणं हे शक्यतो टाळलं पाहिजे असं आमचं मत आहे. त्यांचा डायरिया झालेला आहे, पोट खराब आहे, ते 9:30च्या नंतर पोचेन असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. तरी मी आत्ता आपल्या परवानगीने पुढे जाणार आहे, कारण मला 6 गावं इकडची करून अजून नगर जिल्ह्यात जायचं आहे, बऱ्याच ठिकाणी जायचं आहे. त्यामुळे तुम्ही इतक्या सकाळी लवकर आलात याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार. बऱ्याच दिवसांनी आपली दर्शन झाले याबद्दल.